नमस्कार मंडळी, SunitasRecipeMarathi तुमचं मनापासून स्वागत आहे. आज मी तुम्हाला एक घरगुती टिप सांगणार आहे. आपला तवा सतत वापरला की त्यावर काळपटपणा जमा होतो आणि तो काही केल्यास जात नाही. आज मी तुम्हाला अगदी सोप्या पद्धतीने तवा स्वच्छ कसा करायचा ते दाखवणार आहे. सर्वप्रथम आपण काय करायचं आहे, एक चमच साखर आपल्याला घ्यायची आहे आणि पूर्ण अशी तव्यावरती ती आपण पसरवून घेणार आहोत. साखर पसरवून झाल्यानंतर तुम्ही सोडा किंवा इनो घ्या आणि पूर्ण असा तव्यावरती पसरवून आपल्याला घ्यायचा आहे. इनो टाकल्यानंतर त्याचा पूर्ण असा काळपटपणा आहे तो सर्व असा निघून जातो. तुम्ही एक पुडी टाकली इनोची तरी चालेल. इनो टाकल्यानंतर आपण एक चमच डिटर्जंट पावडर घेतलेली आहे, ती सुद्धा आपण सर्व तव्यावरती पसरवून घ्यायची आहे. हे तीन इंग्रेडियंट्स टाकल्यानंतर आपण गॅस पेटवून घेणार आहोत. तोपर्यंत गॅस पेटवायचा नाही. जसा जसा तवा आपला गरम होईल तसं तसा साखर आहे ती मेल्ट होईल. जोपर्यंत साखर मेल्ट होते तोपर्यंतच आपल्याला तवा गरम करायचा आहे. त्यानंतर आपण गॅस बंद करायचा आहे. तवा बघा जसं जसं गरम होतोय तसं तसं आपली साखर ती मेल्ट होत चाललेली आहे आणि असा त्याचा ब्राऊन कलर सर्व तव्याचा तो निघत आहे. पूर्ण आता तवा आपण तापून द्यायचा आहे. तवा आपला छान असा गरम झालेला आहे. आता आपण काय करायचं आहे, हे पूर्ण सर्व चमच्याने हे तव्याला लावून घ्यायचं आहे आपण. आता आपण गॅस बंद करून घ्यायचा आहे. गॅस आपण बंद करून घेतलेला आहे. आपण आता गॅस बंद केल्यानंतर थोडंसं त्यामध्ये व्हाईट कोलगेट टाकणार आहोत. आता आपण एक लिंबू घेतलेला आहे अर्धा, तो आपण यावरती पिळून घेणार आहोत. लिंबूने पहा कसं त्याचं काळपटपणा आहे तो बाहेर निघतोय. हे लिंबूची साल जी आहे ती आपल्याला फेकायची नाहीये. आता हे लिंबूच्या सालीने आपल्याला असं पसरवून घ्यायचं आहे. गरम असल्यामुळे तुम्ही चिमटा किंवा असा चाकू घ्या आणि त्याने असं पसरवून घ्या. संपूर्ण आपल्याला लिंबू यावरती चोळून घ्यायचा आहे. तवा असा पूर्ण घासून झाल्यानंतर आपण त्यामध्ये पाणी टाकणार आहोत. पाणी पूर्ण असा तवा भरून त्यामध्ये पाणी टाकायचं आहे.
पाणी टाकल्यानंतर आपण हे पाणी जे आहे ते आता उकळून घेणार आहोत आणि उकळल्यानंतर त्याच्या गरमीने पूर्ण त्यामधली जो काळपटपणा आहे तो सर्व निघून जाईल. मित्रांनो, पाणी आता पहा किती उकळलेलं आहे आणि त्यामधले जे तुम्ही याच्यामध्ये फेस बघत असाल, पाणी उकळल्यानंतर त्यामधले जो काळपटपणा आहे तो त्या पाण्याबरोबर ॲब्झॉर्ब होत आहे. पूर्ण असा तो सफेद असा तवा आपला होणार आहे. आणि या साईडच्या जे एजेस आहेत त्यासुद्धा आपण नंतर घासून घेणार आहे, त्यासुद्धा निघणार आहेत. हे पाणी इथपर्यंत पुरत नाहीये, आपला सपाट थोडासा तवा असल्यामुळे पाणी एकदम उकळलेलं आहे आणि हे आपल्याला एक 10 मिनिटं आपण तवा उकळून घेणार आहोत. तुम्ही आता बघत असाल जिथपर्यंत आपण पाणी टाकलं होतं, आता यामधलं पाणी जे आहे ते आता आटत चाललेलं आहे. तुम्ही इथे बघा, जिथपर्यंत पाणी नव्हतं तिथपर्यंत थोडासा काळपट आहे आणि पाणी आटल्यानंतर हा पूर्ण अशी पट्टी जी आहे ती आतमध्ये व्हाईट झालेली आहे. म्हणजे पूर्ण आतमध्ये आहे ते आपलं त्याचं जे प्रोसिजर आहे ती चालू आहे. मित्रांनो पहा, छान असा त्यांनी आपला काळपटपणा सोडलेला आहे. आता 10 मिनिटं झालेली आहेत, आपण गॅस आता बंद करून घेणार आहोत आणि हे पाणी आता आपण फेकून देऊया. यामधलं पहा, मी सर्व पाणी आता फेकून दिलेलं आहे आणि आपला तवा हे बघा कसा व्हाईट झालेला आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, या प्रकारचा आपल्याला एक तारेचा ब्रश घ्यायचा आहे आणि सोबत थोडंसं एक विम बार विम जेल घ्यायचा आहे आणि चिमट्याने गरम गरम आहे तोपर्यंतच आपण असा घासून घ्यायचा आहे. चिमट्याने पकडून तो आपल्याला असा घासायचा आहे. बघा, जसा घासू तसं ते निघत आहे. बघा, जसं आपण थोडं थोडं, जास्त घासायची आवश्यकता नाहीये, जसं जसं थोडं थोडं आपण घासू तसं तसं व्हाईटपणा आहे तो सर्व निघत आहे. मी आता थोडंसं जरा याला घासून घेतोय. पहा मित्रांनो, तवा आपला छान असा निघलेला आहे. याच्यामध्ये थोडे थोडे ब्लॅक्स राहिलेले आहेत, ते पण तुम्ही 2-3 दिवसामध्ये जर व्यवस्थित घासले तर ते सुद्धा असे व्यवस्थित निघून जातील. पण याच्यापेक्षाही जास्त काही तुमचं सफेद होणार नाही. जे तुम्हाला दाखवतात का जास्त एकदम पूर्ण क्लीन झालेलं आहे ते चाकून वगैरे घासतात, पण त्याच्याने आपला तवा खराब होतो. त्यामुळे तुम्ही चाकून वगैरे कशाने घासायचा प्रयत्न अजिबात करू नका, तुमचा तवा वाया जाईल. तुम्ही तुमच्या स्क्रबनीच हा पूर्ण तवा घासा. छान असा आपला तवा आता बघा क्लीन किती झालेला आहे. तुम्ही 2-3 दिवस घासल्यानंतर व्यवस्थित असा आपला पूर्ण सफेद तुमचा तवा होऊन जाईल. तर मित्रांनो, आपला तवा पुन्हा चमकदार झालेला आहे. हा सोपा उपाय तुम्ही नक्की करून पहा. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या SunitasRecipeMarathi चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एक टिप सोबत, तोपर्यंत धन्यवाद.